सोलापूर शहर गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक व त्यांचे तपास पथक यांनी सोलापूर शहरातील मालाविषयी घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती काढत असताना इसम नामे शंकर चंदूरसिंग मैनावाले, वयवर्ष 25, राहणार आडकी हॉस्पिटलच्या पाठीमागे RK स्टुडिओच्या बोळात, वेडरपूल, सोलापूर. अजय मनोज जमादार, वयवर्ष 23, राहणार जय भारत शाळेच्या पाठीमागे, बापूजी नगर, सोलापूर. महेश हनुमान मौलावाले, वयवर्ष 23, राहणार महात्मा फुले नगर, सिद्धार्थ चौक, कनक अपार्टमेंटच्या समोर, सोलापूर. हे तिघे चोरीचे मोबाईल विक्री करण्याकरता पोटफाडी चौक ते सिद्धार्थ सोसायटी रोडवर येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगानं सापळा लावून नमूद इस्मांना दिनांक 15/11/2024 रोजी ताब्यात घेतले. नमूद इस्मांकडे चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून एकूण 14 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 2 लॅपटॉप, 1 टॅब व गुन्ह्यात वापरत असलेली मोटारसायकल असा एकूण 2,13,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नमूद इस्मांकडून सोलापूर शहरातील 2 मोबाईलचे जबरी चोरीसह एकूण 5 मोबाईल, लॅपटॉप चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस हवालदार अंकुश भोसले, police Naik Shailesh Bugad, police constable Rajkumar Waghmare, police constable Abhijit Dhaygude, police हवालदार दत्तात्रय सूळ, पोलीस कॉन्स्टेबल अजय गुंड, पोलीस हवालदार प्रकाश गायकवाड, पोलीस हवालदार मच्छिंद्र राठोड, पोलीस कॉन्स्टेबल वसीम शेख व चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश काटे, चालक पोलीस हवालदार बाळू काळे यांनी केली आहे.